हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी सकाळीच ना व्हिडिओला सुरुवात केलेली होती. तर व्हिडिओचा सुरुवात करण्याचं कारण असं होतं की भरपूर ताईंची कमेंट आली की तू केसांना काय लावते ना त्याच्याबद्दल एक छानपैकी व्हिडिओ बनव. तर ताईंनो, मी तुमच्यासाठी लवकरच मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. थोडासा वेळ द्या मला, कारण जे साहित्य ते ऑइल बनवण्यासाठी लागतं ना तर ते सहसा लवकर भेटत नाही, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे मला. थंबनेल बघून तुम्हाला तर समजलंच असेल की मी आजचा हा व्हिडिओ कशासाठी तयार केलेला आहे. तर आज मी इथे ना फक्त 100 रुपयामध्ये fecial कसे करतात ना ते तुम्हाला घरच्या घरी दाखवणार आहे. इथे मी ना मस्तपैकी क्लिन्झिंग मिल्कने ना माझे फेस पहिले क्लीन करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर स्क्रब केलेला आहे. ती फर्स्ट स्टेप आहे, तर ते तुम्हाला दाखवण्याचं राहिलं मला. तर त्याच्यानंतर ना ज्यावेळेस मी स्क्रब केलं त्याच्यामुळे मी छानपैकी हे पुन्हा नाही का फेस वॉश करून घेतला, कारण आपण घरी करतोय ना तर आपण म्हणजे स्पंजने वगैरे क्लीन करायची गरज नाही, डायरेक्ट फेस तुम्ही वॉश करून घेऊ शकता. त्याच्यानंतर ना मी इथं जी क्रीम आहे ना ज्याने आपण मसाज करतो ती क्रीम मी घेतलेली आहे आणि ती क्रीम मी ना जशी माझ्या फेसला सूट होती जेवढी त्या क्वांटिटीमध्ये घेत आहे. फिक्स काही क्वांटिटी मी तुम्हाला इथं दाखवत नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदा ज्यावेळेस आपण मसाज करतो ना त्यावेळेस एवढी क्रीम अशी आपल्या फेसला दिसून येते. ती जोपर्यंत पूर्ण सोक होत नाही आपल्या स्किनला तोपर्यंत ना मसाज करतच राहायचं. ह्याने आपले जे मसल्स आहेत ना फेशियल मसल्स ते ॲक्टिव्ह होतात आणि चेहरा ग्लो येण्यासाठी पण म्हणजे त्याचा फायदा होतो. तर इथं मी मस्तपैकी छान मसाज करत होते आणि तुम्ही बघताय की माझा म्हणजे अर्धाच fecial स्टेप झाल्या तर तोपर्यंतच माझा फेस किती ग्लो करतोय ते. आणि तुम्हाला जर म्हणजे खरं खरं सांगायचं म्हणलं ना तर तुम्ही माझ्यानंतर व्हिडिओ पण वगैरे झूम वगैरे करून बघू शकता. माझे केस म्हणजे माझ्या तोंडावर आहे ना बिलकुल पण म्हणजे असं पिंपल्स नाही आहेत, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स असे काहीच प्रॉब्लेम नाही मला. इथं माझी क्रीम ना सोक झालेली आहे. आता जी आपली ती म्हणजे तिसऱ्या नंबरची स्टेप असते ना ती म्हणजे जेल अप्लाय करायचं असतं आपल्याला आपल्या स्किनवर. तर मी इथं जेल घेतलेलं आहे आणि ते जेल मी पूर्ण फेसवर अप्लाय करते. मी फक्त fecial करते, फक्त फेसलाच मी सगळे क्रीम वगैरे अप्लाय करते सध्या, कारण कसं आहे ना माझं आंघोळ पण करायची आणि माझ्या मागं थोडीशी घाई आहे, त्याच्यामुळे मानेला वगैरे नाही करत सध्या. आणि छान मसाज पण नाही करता येत ना म्हणजे असं साईडला मानेच्या वगैरे, जिथपर्यंत माझे हात पोहोचतील ना तिथपर्यंतच मी मसाज करते. आणि जेल पण आपण तोपर्यंत म्हणजे जेलसोबत मसाज करायचा की ती जेल पूर्ण आपला फेस आहे ना तो सोक करून घेईल असं. तर हे जे मसाज करतोय ना आपण आपल्या फेसवरती तो ना अपवर्ड डायरेक्शनला करायचं, म्हणजे जे आपले पोर्स असतात ना स्किनवरचे तर ते मग त्यांना ना माझी जी क्रीम आहे ती सोक करण्यामध्ये मदत करतात. त्याच्यामुळे अपर डायरेक्शनने पूर्ण जे फेस आहे ना म्हणजे फेसला जी मसाज करतो ती तशी करून घ्यायची. तुम्ही इथं बघता जसं जसं मी मसाज करते ना तसं तसं जे जेल आहे ना ते जेलचं कन्व्हर्जेशन ना क्रीममध्ये होतं आहे. आणि ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस ओळखून घ्यायचं की आपण म्हणजे योग्य दिशेने चाललो आहे, ते आपल्या स्टेप बरोबर आहेत. तर तुम्हाला मी दाखवलं इथं कसं क्रीमसारखं दिसते. आणि पहिले ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवते एकदम ट्रान्सपरंट होतं, जे की आपल्या कॅमेऱ्यामध्ये सुद्धा दिसत नाही, एवढी जेल ट्रान्सपरंट असतं ते. नंतर मग छानपैकी ना मसाज केला मी. जवळपास हा मसाज ना मी 10 मिनटं तर केला, 10 ते 12 मिनटं.
ते डिपेंड करतं आपल्यावर की आपल्याला म्हणजे जितकं म्हणजे रिलॅक्स होईल तितक्या वेळ आपण हे मसाज करू शकतो, कारण आपण घरी करतो हे. सलूनमध्ये किंवा पार्लरमध्ये आहे ना फिक्स टाईम ठरलेला असतो, त्या टाईमपर्यंतच करतात ते फक्त मसाज. आता जे शेवटची स्टेप आहे ना आपली, ती शेवटची स्टेप आहे की आपल्याला फेसला ना पॅक लावायचा आहे. आता जी क्रीम असते ना, तर काही काही म्हणजे प्रोडक्ट असतात ना त्याच्यामध्ये ती जी आहे म्हणजे सॉलिड स्वरूपामध्ये असते, जिला की आपण लगेच काढून अप्लाय करू शकतो. पण काही काही जे पॅक असतात ना त्याच्यामध्ये ती थोडीशी घट्ट असते, तर हे नॉर्मल आहे, असं नाही की ते एक्सपायर वगैरे काही झालं आहे. तर जी माझ्याकडं ॲलोवेराची जे म्हणजे पॅक आहे ना तो थोडासा ना घट्ट झालेला आहे. मग त्याच्यासाठी ना मी त्याच्यामध्ये रोज वॉटर ॲड करणार आहे आणि त्याला मिक्स करणार आहे. मी तोपर्यंत त्याला मिक्स करणार आहे की जोपर्यंत ते पूर्ण एकमेकांमध्ये सॉल्व होत नाही, म्हणजे थोडेफार असे पार्टिकल दिसले नाही पाहिजे, क्रिस्टल पार्टिकल एकदम म्हणजे थिन झालं पाहिजे, एकदम क्रीमसारखं, की जे मला फेसला अप्लाय करण्यासाठी एकदम सोपं जाईल असं. तर मी तुम्हाला इथं दाखवलं आहे की आपल्याला यासाठी काय काय लागणार आहे ते. मी जी क्रीम घेतली होती ना ती रोज वॉटरमध्ये ना एकदम छान आणि प्रॉपर मिक्स झालेली आहे, त्याच्यामुळं मी नाही तर फेसला ती अप्लाय करते. तर तुम्ही बघू शकताय मी कशा अप्लाय करते. तर काही ठिकाणी अपवर्ड डायरेक्शनने करते आणि काही डाऊनवर्ड डायरेक्शनने करते. तर तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं, पण अपवर्ड डायरेक्शनने तसं तर पॅक लावायचा असतो, म्हणजे असं आम्हाला शिकवलं आहे. तर मी इथं माझे मस्तपैकी पॅक लावून घेते, बघा तुम्ही. आणि हे असं जर आपण घरी fecial केले ना तर आपण छानपैकी स्वतःचा मसाज पण करू शकतो. टाईम टेकन काही विषय नसतो, आपण किती वेळ पण म्हणजे जोपर्यंत आपण रिलॅक्स वाटत नाही तोपर्यंत आपण म्हणजे मसाज करू शकतो. क्रीम जरी उरली तरी आपण पूर्ण फेसला, मानेला सगळीकडे लावून घेऊ शकतो. जसं मी लावते, थोडी पण वाया घालायची नाही, कारण हे आपण पैसे देऊन आणलेले, फुकट बिकट काय भेटलं नाही आपल्याला, त्याच्यामुळे. आणि ह्या प्रोडक्टचं प्रमोशन करत नाही मी, हे मी रेग्युलर यूज करते, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथं माझं ना पूर्ण पॅक माझ्या फेसला आणि माझ्या नेकला लावायचं झालेलं आहे. आणि मी ते ह्याच्यासाठी ना म्हणजे 10 ते 15 मिनटं थांबणार आहे. मग 10 ते 15 मिनटं माझे झालेले होते. तर हे जे माझ्या जे फेसला मी जे पॅक लावले ना तो सुकलेला आहे पूर्ण. तर आपण डायरेक्ट त्याला नाही काच म्हणजे स्पंजनी काढू नाही शकत किंवा आपण वॉश पण नाही करणार, तसं ते होणार वॉश, पण मग उगाच तर आपला राडा होईल ना. त्याच्यापेक्षा पहिले काय करायचं, थोडंसं आपला हात वल्ला घ्यायचा पाण्याचा किंवा रोज वॉटरचा आणि छानपैकी एक मसाज द्यायची आपल्या फेसला. मी तर बघा मी एक मसाज दिलेला असला त्याच्यामुळे खूप इझिली माझं ते रिमूव्ह झालं पूर्ण पॅक. आणि माझा फायनल रिझल्ट बघा तुम्ही, स्किन किती ग्लोईंग आणि माझ्या फेअर स्किन झालेली आहे. माझ्या स्किनवर बिलकुल पण म्हणजे असा टॅन वगैरे राहिलेला नाही, एकदम छान आणि ग्लोईंग स्किन झालेली आहे. तर मैत्रिणी मी इथे ना स्टीम घेतलेली नाही आहे, ती मी अवॉइड केली कारण मला स्टीमची गरज नाही आहे. माझी स्किनवर बिलकुल पण ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स आहेत ना ते नाही आहेत तसे, त्याच्यामुळे मला ती गरज नाही लागत. जर तुमची स्किन जास्त डेड असेल किंवा तुम्हाला जास्त म्हणजे प्रॉब्लेम असेल ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्सचा तर तुम्ही स्टीम घ्या. ज्यावेळेस तुम्ही स्क्रब करता ना त्याच्यानंतर तुम्ही स्टीम घ्या आणि नंतर ते मग रिमूव्ह करा ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स. तसं मला गरज नाही म्हणून मी ते स्किप केलेलं आहे. तर मैत्रिणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त पाठवा.
जेणेकरून ना मला पण त्याचा म्हणजे फायदा होईल माझ्या चॅनल ग्रो होण्यासाठी. चला भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय मैत्रिणींनो, टेक केअर.